मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आज आपली माणदेश न्यूजची टीम आहे फलटण नगरीमध्ये. या ठिकाणी मराठा क्रांती सूर्य मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी व 29 ऑगस्टचं जे काय आपल्या आपल्या तालुक्याचं, गणाचं, गटाचं आणि जिल्ह्याचं नियोजन आहे त्याची आढावा बैठक या ठिकाणी चालू आहे. तर या ठिकाणी सातारा जिल्ह्याचे बाबर साहेब आहेत, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. जय शिवराय बाबर साहेब.
जय मराठा, जय शिवराय. आज पश्चिम महाराष्ट्राची सातारा जिल्ह्याचे जे बैठक जी आहे ते मनोजदादा जरांगे पाटील संघर्ष योद्धे यांच्या नेतृत्वाखाली फलटण या ठिकाणी पार पडली. त्या ठिकाणी सातारा जिल्ह्याचं जे नियोजन आहे ते संपूर्ण नियोजनाचे आढावा घेण्यासाठी खरं तर ही बैठक होती आणि त्या बैठकीमध्ये प्रत्येक तालुक्यातून कशा पद्धतीनं समाज बांधव आपल्याला 27 तारखेपासूनच 29 तारखेच्या आंदोलनासाठी मुंबई या ठिकाणी घेऊन जायचं आहे त्याचं सर्व मायक्रो नियोजन या ठिकाणी करण्यात आलेले. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपण डॉक्टर्स असतील, वकील्स असतील, आपले जे काही शिक्षक प्राध्यापक असतील, या सर्वांच्या माध्यमातून त्यांची मदत घेऊन किंवा त्यांच्या गाड्या आपल्याला रस्त्यावरती घेऊन त्या पद्धतीनं आपल्याला सर्वांना आगेकूच मुंबईसाठी करायची. त्यासाठी आपल्या टू व्हीलर्स असतील, फोर व्हीलर्स असतील, थ्री व्हीलर्स असतील, ज्या काही गाड्या असतील, जी काही वाहनं असतील ती सर्व घेऊन मराठ्यांना कोणताही पक्षभेद, कोणताही संघटनाभेद, आपला कुठलाही मनात द्वेषभाव म्हणा किंवा कोणताही इतर किंतु परंतु मनात न ठेवता समाजाला एक आरक्षण मिळवून द्यायचं या जिद्दीला पेटून आपल्याला हा संपूर्ण लढा त्या पद्धतीनं यशस्वी करायचा आहे. खऱ्या अर्थानं आपल्या पितरांना जर समाधान वाटावं असं जर आपल्याला जर वाटत असेल तर निश्चितपणानं त्या पितरांना सुद्धा वाटलं पाहिजे की हा लढा जिंकल्यानंतर मी खरंच खऱ्या अर्थानं एका मराठ्याला मी माझ्या घरामध्ये जन्म दिलाय. ह्या त्याला जर समाधान मिळायचं असेल तर प्रत्येकानं आपल्याला रस्त्यावरती येणं गरजेचं आहे आणि त्या रस्त्यावरती येत असताना आपण सर्व समाज बांधव हा या लढ्यामध्ये यशस्वी होणारच या जिद्दीनं आज आपण पेटून रस्त्यावरती उतरतोय. आणि त्याच पद्धतीनं माझे हे सर्व जे समाज बांधव आहेत वेगवेगळ्या तालुक्यातील, हे सगळे आम्ही एक दिलानं एका विचारानं कशा पद्धतीनं राजधानी साताऱ्यामधून आणि सातारा जिल्ह्यामधून कशा पद्धतीनं हा मराठ्याच्या राजधानीचा जिल्हा प्रति सरकारचा जिल्हा म्हणून कशा पद्धतीनं ठळक भूमिका आपली वटवायची ते वटवण्यामध्ये सक्षम आहे.
सर, हे फलटण नगरी म्हणजे राणीसाहेब सईबाई यांचे माहेरघर आहे, तर तुमच्या फलटणची तयारी कशी किंवा आपली ओळख आमच्या बघणार?
मी माऊली सावंत, एक समाजसेवक फलटण तालुक्याचा, आणि आमच्या सर्व टीममार्फत आणि बाबर साहेब असतील, कोरडे साहेब असतील किंवा सोहम शिर्के असतील किंवा हे कराडचे कंपनी आटकेवर आलेली, त्या सर्वांच्या ज्या काही म्हणजे उपस्थितीवरून आणि तालुक्याच्या एवढ्या उत्साहित वातावरणावरून जरांगे पाटलाच्या विचाराचा हा तालुका मराठ्याचा भरपूर प्रमाणात त्यांच्या पाठीशी आहे. जवळजवळ 55 आता 44 शाखा फलटणमध्ये मराठा क्रांती मोर्चाच्या आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही गेल्या वेळेस वाशीपर्यंत जाताना 450 ते 500 गाडी घेऊन गेलतो, परंतु त्यावेळेस नियोजन करणं किंवा काही अनुभव नसल्यामुळं काही प्रमाणात एक गलतपणा झाला असेल तरी यावेळेस अगदी सूक्ष्म पद्धतीने तळापर्यंत जाऊन कशा पद्धतीने जास्तीत जास्त गाड्या आपल्या समाजाच्या असतील, तुमच्या जरांगे पाटील साहेबांनी सांगितल्या पद्धतीने शिक्षक असतील किंवा अन्य डॉक्टर असतील, वकील असतील किंवा चांगले श्रीमंत बागायतदार असतील, या माध्यमातून त्यांचे मनपरिवर्तन करून भावी पिढीसाठी जास्तीत जास्त त्यांच्याकडून आशीर्वाद रूपी गाड्या घेऊन आम्ही फलटणमधून अगदी 700 700 700 गाड्या तरी कमीत कमी नेण्याचा नक्कीच प्रयत्न करू आणि जरांगे दादांच्या ज्या भूमिकेला पाठिंबा देऊन आरक्षण 100% 29च्या आत देण्याची परिस्थिती तयार करू, एवढं मी फलटणच्या वतीने म्हणजे तुम्हाला तुमच्यासमोर जाहीर करतो.
दादा, तुम्ही कुठून आलाय व तुमचं काय ठरलंय?
आम्ही कराड तालुक्यातून आलेलो आहे आणि जसं बाबरसाहेबांनी सांगितलं की ही क्रांतिकारकांची भूमी आहे, तर या क्रांतीचा जो सुरुवात झाली होती सातारा जिल्ह्यातनंच, तर आता ह्या पण नवीन जे 29 तारखेचं जे चलो मुंबईचं मनोजदादांचं जे आव्हान आहे त्याला प्रतिसाद म्हणून आम्ही प्रत्येक गावागावातल्या प्रत्येक मराठ्यापर्यंत पोहोचून जास्तीत जास्त मराठा बांधव मुंबईला कसे येतील त्यासाठी आमचं सूक्ष्म नियोजनासंदर्भात आता जरांगे पाटलांशी सुद्धा तशी चर्चा झालेली आहे. त्याच पद्धतीनं की आता गावोगावी आम्ही त्यांची माहिती पोहोचवणार आहे आणि जास्तीत जास्त मराठा बांधवांना मुंबईला येण्यासाठी आम्ही आवाहन करणार आहे 29 तारखेला.
मित्रांनो, हे आहेत माण तालुक्याचे मराठा सेवक सोहमजी शिर्के. सोहमजी, तुमचं कसं नियोजन आहे किंवा काय आव्हान कराल?
जय शिवराय बांधवांनो. तसं माण तालुका पहिल्यापासूनच मराठा आरक्षणासाठी सक्रिय आहे आणि त्या हिशोबाने आमची पूर्ण तयारी झाली, कारण आम्ही याच्या अगोदर 3-3 वेळा रथयात्रा काढले, तर प्रत्येक गावामध्ये आमची टीम आहे. जरी लोक प्रत्यक्षात समोर येत नसतील तरी आता येणाऱ्या 29 तारखेच्या लढ्यामध्ये प्रत्येक गावातून एक एक दोन गाडी मुंबईसाठी निघणार आहे. तेव्हा मराठा समाज जागृत आहे, त्याबद्दल काही प्रश्नच नाही. काल रात्री मनोजदादा जरांगे पाटील माननगरीमध्ये आले होते, त्यांचं आम्ही भव्य दिवस स्वागत केलं. जरी तिथं लाईट वगैरे असा काही इश्यू झाला असेल तरी आम्ही स्वागत करण्यामध्ये कुठे कमी पडलो नाही, जोरदार पद्धतीने स्वागत केलं त्यांचं. आणि आमचं मान खटावमधून जास्तीत जास्त बांधव मुंबई आझाद मैदानामध्ये येणार आहेत आणि याची आम्हाला हमी आहे.
मित्रांनो, 29 ऑगस्टच्या मराठ्यांच्या लढाईसाठी शूरवीरांचा जिल्हा असणारा सातारा जिल्ह्यामधून गावगावच्या फौजा या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी येत आहेत व त्यांचं मनोगत दाखवण्यासाठी आपण सुद्धा इथंच थांबणार आहोत. धन्यवाद.